हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग होऊन गेली. 12 वाजलेत का?
हा, 11:15.
11:15 म्हणल्यावर नाही, गुड मॉर्निंगच चालू आहे. तर चला, चाललोय आम्ही गावात, काम आहे थोडंसं होय.
हा.
खातं खोलायचं आहे गावातलं, त्याच्यामुळं चाललोय आता. आप्पा गेलेत, त्यांनी सांगितलं बँक उघडी, आज शनिवार रविवार चालू असते का नाही आम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळं आप्पांना म्हणलं तुम्ही फोन करून सांगा, मग आम्ही येतो. तर केलता फोन, तर गेल्यात. आणि काय नाही, जेवण ही झालं. तुम्ही केव्हा जेवताय हो?
हे का आता जेवते.
हम्म?
जेवते की.
बाळ झोपले तेव्हा जेवा की नाही तर आम्ही जायचं आणि बाळ उठायचं आणि राहायचं जेवायचं. आम्हाला गेल्या अर्धा तास तरी लागतो, फोटो ही सगळं द्यायचं, सह्या करायच्या. गेल्या वेळेस केलं पण ती काय झालं तर वडिलांचं नाव होतं त्याच्यामुळं ती जोडल्या गेलं नाही होय. तिकडलं नाव माझं प्रियंका प्रफुल.
पण आता काय एकच एकच कागद द्यायचा म्हणल्यावर चालेल किती पहिलं पहिल्यातलं काय एक कागद काढायचंय.
काय माहिती एक कागद कसं.
आधार कार्ड तेवढंच काढायचंय.
पण कसं झालं या, हे आहे ना आधार कार्ड, त्याच्यावर नाव प्रियंका प्रफुल सातव असं होतं आणि आताच्या आधार कार्डावर अस्मिता अमोल जाधव, ह्यात फरक आहे. आणि
मग ती एकच कागद काढायचं असं मला म्हणते की.
हा, आणि ती द्यायचा, पण आता काय माहित कसं होतंय, काय त्यांनी ठेवलंय का नाही का टाकलंय रद्दीत.
काय फेकून देतात काय?
मग आता नाही लागलं म्हणल्यावर इतके दिवस झालं तरी महिना होऊन गेला असेल काढल्याला, म्हणल्यावर ठेवतात का नाही का नवीनच घेतात. गेल्यावर बघावं लागेल, कळेल नंतर ना. तर ही खातं सगळं ती लेक लाडकी योजनेसाठी करायचं या. झालं, शेवटचा कागद राहिलाय होय.
हम्म.
तेवढा एक कागद आणून दिला की विषय संपला. कागदपत्र काढून काढून कंटाळा आला, पण त्याच्या नादाने झाली सगळी कागदपत्र तयार होय.
हम्म.
नाव बदलून झालं, परत न लग्नाचं सर्टिफिकेट काढून झालं. काढलं नव्हतं इतके दिवस, पण आता काढलं सगळं व्यवस्थित मस्त मध्ये. तर आता नाही कुठलंच कागदपत्र राहिली. ह्या नादाने तरी झालं सगळं पूर्ण.
हम्म.
तुमचं आहे काय लग्नाचं सर्टिफिकेट?
पहिलं नव्हतं असलं काय.
नव्हतं का?
हम्म.
पहिलं नव्हतं असलं काय, आताच आलंय म्हणजे.
पहिलं कसं लगीन झालं की ते कोतवाल हिंडला, ते येऊन कोतवालला नाव घेऊन जायचं आणि तिथं पंचायतीत नाव द्यायचं.
हम्म. हम्म हम्म.
मतदानाला नाही हिंडावं लागलं, कशालाच नाही, घरपोच सारे आमचं झालं आलं.
आता तसं नाही ना, आता ती तसं नाव जोडून घ्यावं लागतं. तर घेतलं त्यासाठी, ती पण त्यासाठी शाळा सोडलेला दाखला ही अजून काय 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 लागत होतं.
हम्म.
सापडत नव्हता, पण परत नंतर न सापडला आणि दिला. आता आणलाय वांगीला गेल्या होती कागदपत्र. तर असू द्या, बाय सगळ्यांना. म्हणला काढा सकाळ सकाळ छान असा व्हिडिओ आणि बाय सगळ्यांना.